सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीने घरी आणलेल्या प्रतिमाला मारण्यासाठी प्रियाने रचलेला डाव आता सायलीने उलथून पाडत आता प्रतिमाला आता दुधाच्या ग्लासमध्ये विषारी पाल टाकून मारण्याचा प्लान करणाऱ्या प्रियाला आता सायली कसे रंगे हात पकडते आणि प्रियाचे कटकारस्थान आता पूर्णाई रविराज समोर आणून आता प्रतिमाचा जीव वाचवून आता रविराज आणि पूर्णाई प्रियाला कसे हकालपट्टी करून भयानक सत्याने घराबाहेर काढतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रतिमाला सायलीने घरी आणलेले असते खरे, पण प्रतिमाची वाचाही गेलेली असते आणि स्मृतीही गेलेली असते. पाठीमागचे आता प्रतिमाला काहीही आठवत नसल्यामुळे आता सायली ही प्रतिमाला तिच्या भूतकाळातील सत्याचा उलगडा करण्यासाठी आणि भूतकाळातील गोष्टी आठवण्यासाठी आता किचनमध्ये घेऊन जाते. प्रतिमाला आता स्वयंपाकाची आवड असल्याचे आता सायलीला लक्षात येऊन सायली ही आता प्रतिमाच्या हाताने लाडू तयार करते. तेव्हा ते लाडू खाताच आता प्रतिमाच्या हातची चव पूर्णाईने ओळखलेली असते. त्यानंतर आता प्रतिमा पूर्वीसारखी चिंचेची आमटी तयार करते आणि ती आमटी खाताच आता सगळ्या सुभेदारांना प्रतिमाच्या हातची चव लक्षात आलेली असते. पूर्णाई म्हणते की जरी माझ्या प्रतिमाला बोलता येत नसलं तरीसुद्धा माझ्या प्रतिमाच्या हातच्या चवीने माझा आत्मा तृप्त झाला आहे. आणि आता सायलीचं सुद्धा सगळ्यांना कौतुक वाटत असतं. हळूहळू सायली ही प्रतिमाला तिच्या भूतकाळातील गोष्टींचा उजाळा देत प्रतिमाला आता सगळ्या गोष्टी आठवण्यासाठी सायली ही प्रयत्न करत असते. इकडे आता आपली आई आपल्याजवळ कशी येत नाही याचा प्रियाला भयानक धक्का बसलेला असतो. प्रिया आता प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण आता प्रतिमा ही प्रियाला दूर ढकलत असते आणि प्ल प्रतिमा फक्त आता सायलीकडेच येत असते. काहीही करून या प्रतिमाला आता आपले बनवायचेच असा आता प्रियाने घाट घेत घातलेला असतो. प्रिया ही प्रतिमाला जेवण घेऊन येते, पण प्रतिमा ही प्रियाच्या हातचे काहीही खायला नकार देते. इकडे आता नागराजने प्रियाला सांगितलेलं असतं की हे बघ प्रिया, जर त्या प्रतिमाची स्मृती परत आली तर आपण मेलोच म्हणून समजा. तिने म्हणजे प्रतिमा वहिनीने त्या महिपतचा चेहरा तर बघितला आहे.
आणि जर प्रतिमाची स्मृती परत आली तर प्रतिमा आता महिपतचं नाव सांगून आपले धाबे दणाणून आपल्याला लवकरच जेलचा रस्ता बघावयास मिळेल. तेव्हा काही जरी झालं तरी प्रतिमाला काहीही आठवता कामा नये. इकडे आता प्रिया म्हणते की नागराज काका, तुम्ही फक्त किल्लेदारांवरती लक्ष ठेवा. अहो ते सुनीता नर्सकडे हॉस्पिटलमध्ये जायला निघालेत आणि तिथे जर त्या सुनीता नर्सकडून किल्लेदाराला सत्य समजलं तर अगोदर प्रतिमाला स्मृती येण्या अगोदरच आपण जेलमध्ये जाऊ. नागराज म्हणतो की त्याची तू काही काळजी करू नको, मी इकडे किल्लेदारावर म्हणजे माझ्या दादांवरती पूर्ण लक्ष ठेवून आहे, तू फक्त त्या प्रतिमाकडे बघ. इकडे आता प्रिया विचार करते की या सायलीने प्रतिमावरती काय जादूटोणा केला काय माहिती. ही सायली ही प्रतिमाला सोडत नाही आणि प्रतिमासुद्धा तिचा गोंडा काही सोडायला तयार नाही. काही जरी झालं तरी आपल्याला प्रतिमाची स्मृती परत यायला नाही पाहिजे. आणि आता प्रिया विचार करते की यासाठी आता आपल्याला प्रतिमाला मारावा लागले तरीसुद्धा चालेल. तेव्हा आता प्रियाने भयानक डाव आखलेला असतो आणि आता प्रियाने मोठा प्लान केलेला असतो. पी प्रियाने आता मेलेली विषारी पाल धरून आणलेली असते आणि ती पाल आता उकळत्या दुधात आता उकळून घेऊन ते दूध घेऊन आता प्रिया ही प्रतिमाकडे निघालेली असते. आणि आता ते विषारी पालीचं दूध प्रतिमाला प्यायला देऊन प्रतिमाला मारायचा आता प्रियाचा डाव असतो. इकडे आता किचनमध्ये जेव्हा आता प्रिया ते दूध गरम करत असते तेव्हा आता सायली ही वरून खाली येत किचनमध्ये येते आणि प्रियाने ते दूध गरम केल्याचे बघते. तेव्हा सायली म्हणते की अगं प्रिया काय करतेस तू? तेव्हा प्रिया म्हणते की तुला काय करायचं आहे, माझ्या आईला मी दूध देणार आहे आणि तेही गरम करून. तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्याला मी जेवणही दिलं आहे आणि आता ते दूध पिणार नाहीत प्रिया. तेव्हा प्रिया म्हणते की तुला काय करायचं आहे, तू गप्प बस आणि तुझं काम कर. प्रिया म्हणते की सायली तू माझा टाइमपास करू नको, अगं माझी आई आहे ती आई आणि माझ्या आईची काळजी मीच घेणार ना, कारण मी तिची मुलगी आहे, मला तिचं दुःख समजतंय, तेव्हा तू माझ्यामध्ये पडू नकोस. तर आता सायलीला काही बोलता येत नसतं आणि प्रिया आता बरोबर आता तो दुधाचा ग्लास घेऊन आता प्रतिमाकडे जाते. इकडे आता प्रतिमा तिथे बसलेली असताना प्रिया आता ते दूध पिण्यासाठी आता प्रतिमाला सांगते, पण प्रतिमा आता प्रियाचे हातचे दूध पिण्यास नकार देते. तेव्हा आता बळजबरीने प्रिया आता प्रतिमाला तो दुधाचा ग्लास पाजू लागते आणि आता प्रियाने प्रतिमाचे हात धरलेले असतात आणि आता तोंडाला धरून प्रिया तो दुधाचा ग्लास प्रतिमाच्या तोंडात ओतू लागते, पण त्याचबरोबर प्रतिमा जोराने प्रियाचा हात झिडकारते आणि तेथून पळ काढू लागते. तेव्हा आता पटकन ही पाठीमागून सायली तिथे येते आणि प्रियाचा हात धरत प्रियाला थांबवते.
आणि आता सायलीने तो दुधाचा ग्लास समोर धरलेला असतो आणि आता त्या दुधामध्ये जेव्हा आता प्रियाने ती पाल टाकलेली असते, त्या पालीचं डोकं आता दुधातून वर आलेलं असतं आणि तो भयंकर प्रकार आता सायलीच्या लक्षात येतो आणि नक्कीच प्रियाने या दुधात काहीतरी टाकल्याचं आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं. ताबडतोब आता रागाने सायली ही पूर्णाई आणि रविराजला बोलावते. तेव्हा पूर्णाई तो आरडाओरडा ऐकून तिथे येते आणि म्हणते की काय झालं सायली? तेव्हा आता सायली पूर्णाई समोर येते आणि म्हणते की पूर्णाई, हे बघा, ही प्रिया बळजबरीने प्रतिमा आत्याला दूध पाजत होती. प्रतिमा आत्या दूध प्यायला नकार देत होत्या, तरीसुद्धा ही प्रिया काही ऐकायला तयार नव्हती. आणि बघितलं का या दुधामध्ये काय आहे पूर्णाई? तेव्हा आता पूर्णाई ते दुधाचा ग्लास बघते आणि त्या दुधाच्या ग्लासमध्ये आता पालीने डोके वर काढलेले असते. मेलेल्या पालीचे ते थोडे डोके वर आलेले बघून ती पाल असल्याचे आता पूर्णाईच्या लक्षात येते आणि पूर्णाई म्हणते की बापरे, मेलेली पाल आणि या दुधामध्ये, आणि हेच दूध ही प्रिया माझ्या प्रतिमाला पाजत होती की काय? तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा खूप राग आलेला असतो आणि रागाच्या रुद्रावताराने आता पूर्णाई ही प्रियाला म्हणते की आता हे दूध तूच पी प्रिया. तेव्हा आता प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते. प्रिया म्हणते की अगं मला काही दूध देऊ नकोस, मी भरपूर जेवण केलं आहे, मी तर माझ्या आईला दूध द्यायला आले होते पूर्णाई. तेव्हा पूर्णाई म्हणते की तुझ्या आईला हे दूध पाजायला आली होतीस काय प्रिया तू? तेव्हा आता असे म्हणत पूर्णाई तो दुधाचा ग्लास रविराजला दाखवत म्हणते की रविराजा, हे बघ या दुधामध्ये काय पडलं आहे आणि ही तुझी मुलगी माझ्या प्रतिमाला तेच दूध पाजायला निघाली होती. तेव्हा रविराज आता तो दुधाचा ग्लास बघतो आणि रविराजला मोठा धक्का बसतो आणि आता त्या दुधामध्ये पाल मेली असल्याचे रविराज समोर आलेले असते. रागाच्या रुद्रावताराने रविराज आता प्रियावरती धावून जातो. तेव्हा आता प्रियाने आता घाबरगुंडी उडून आता स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण आता रविराज आणि पूर्णाई समोर आता सायलीने प्रियाचे भांडे फोडलेले असते आणि प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा आता मोक्याच्या वेळी येऊन प्रियाच्या हातून तो दुधाचा ग्लास घेऊन प्रतिमाचा जीव वाचवून अखेर सायली ही खरी प्रतिमाची मुलगी झालेली असते आणि प्रतिमासाठी धावून आलेली असते. तेव्हा आता प्रियाचे सत्य रविराज आणि पूर्णाई समोर येऊन रविराज आणि पूर्णाई आता प्रियाला कोणती शिक्षा करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.